भाजप सरकारनं आखलेली दीनदयाळ योजना यात पक्षपातीपणा होत असल्याचा आरोप खुद्द केरीचे सरपंचांनी केलाय.
अ, माझं नाव आनंद गंगाराम शिरगावकर. मी केरी तेरेखोल पंचायतीचा पंचसदस्य. आता जी स्वस्त विमा योजना सरकारने कार्यान्वित केलेली आहे, ही योजना कदाचित माझ्या दृष्टीनं, सरकारच्या दृष्टीनं ती चांगली असेल आणि असूही शकते, कारण आजपर्यंत सरकारने अनेक स्कीमी केलेल्या आहेत आणि त्याचं इम्प्लिमेंटेशन झालेलं आहे. परंतु ही स्कीम मला असं वाटतं की ही स्कीम भारतीय जनता पार्टीनेच आपल्यासाठीच बनवली काय, हा माझा प्रश्न आहे. कारण ज्यावेळी एक सरपंच जयंत केरकर यांना मी विचारण्यात आलं की बाबा तू ही स्कीम तुझ्या घरी जे तू लोकांना आमंत्रण देतो आहेस त्याचा अर्थ काय, तर तो बोलला ही आमची भारतीय जनता पार्टीने बनवलेली स- हे आहे, आमचीच ती बी जे पीचीच ती, असं त्याने माझ्याकडे उडवाउडवीची उत्तरे दिली आणि तो माझ्या वॉर्डमध्ये मला न सांगता लोकांना कन्व्हिन्स करायला फिरत होता. दुसरी गोष्ट म्हणजे ह्या स्कीमला जी मान्यता पाहिजे आहे ती माझ्या दृष्टीनं सरकारच्या अधिवेशनमध्ये ती पास व्हायला पाहिजे, ती अजूनपर्यंत झालेली आहे की नाही हा पण प्रश्न आहे. आणि ह्या स्कीमपासून लोकांना किती फायदा होईल, आणि ज्यावेळी मी सरपंच त्या एक्स सरपंचाला विचारलं त्यावेळी तो म्हणतो की ह्याची सगळ्या हॉस्पिटलमध्ये त्याला फायदा आहे, ह्याला मुंबईपर्यंत आपल्याला फायदा मिळेल. परंतु माझ्या दृष्टीनं ही स्कीम फक्त आपल्या गोवा मेडिकल कॉलेजपुरतीच, जे हॉस्पिटल आहे त्या हॉस्पिटलपुरतीच मर्यादित आहे, आणखी कदाचित दोन तीन हॉस्पिटल आणखी टायप होतील. पण ही दिशाभूल करणारे वक्तव्य ज्यांना ह्या कार्यकर्त्यांना जे मान्यवर सरकारचे मंत्री आहेत आणि आहेत त्यांनी यांना सांगावं की उगाच दिशाभूल करून लोकांना ही स्कीम पस पसरवू नये. आणि अशा गोष्टीला ज्यांनी ती आपल्या घरामध्ये ज्याचं हे व, व, अर्ज वाटप केलं ह्याचा मी जाहीर निषेध करतो. कारण पंचायतीमध्ये सरपंचाने आम्हाला कन्व्हिन्स केलं होतं की लोकांना सांगा, आणि सरपंचाने हॉल बुक केला होता आणि त्याच्यामुळे आम्ही सगळ्या लोकांना सांगण्याच्या प्रयत्नात होतो. आणि परत आम्हाला ऑफिसमधून फोन आला की ही स्कीम आज रद्द झालेली आहे आणि ती स्कीम दोन पंचाच्या घरी कार्यान्वित झाली आणि हे भारतीय जनता पार्टीचे पंच सदस्य म्हणून मिरवत आहेत. ज्यावेळी पंचायत बॉडी असते ती कोणाच्याही सरकारची नसते, ही सर्वसामान्य लोकांना समजायला लोक काही दुधखुळे नाही आहेत आणि हे फक्त इलेक्शनपुरती आपला प्रोपगंडा पुढे करण्यासाठी ही स्कीम राबवण्याचा प्रयत्न ते करतायत असा माझा आरोप आहे.
आनी इतले लोक जेन्ना येता तेन्ना तेंची खंय तरी वेवस्था बरी जावची, त्यामुळे आमी हॉल बूक केल्लो होता आनी हॉलान ती वेवस्थीत जातली आसली. कोणाच्या एक घरा कडेन करण्या पेक्षा जर ती हॉलान जाल्ली जाल्यार लोकांची बरी सोय जातली आसली. दोन दीस मातशी लोकांची गैरसोय जाली इतलेंच. आनी कशें जालें, पंचायतीन सुद्दां खूब लोक विचारणा करपाक लागले की आमची फॉर्मां खंय आसा, फॉर्मां केन्ना दितले आमकां? म्हटलें फॉर्मां आमचे कडेन अजून कांय येवंक ना, येयल्या उपरांत आमी सांगता. आमच्या स्टाफ, पंचायतीचो स्टाफ आसा तेंचे कडेन खूब जाण विचारणा करताले, इवन पर्सनली म्हाका विचारपाक लागलेलो. तर म्हळ्यार आमचे कडेन म्हटल्यार अजून कांय येवंक ना आनी जेन्ना येतले तेन्ना आमी कळयतले. पूण लोकांची थोडीशी थोड्या फार प्रमाणांत गैरसोय जाली हें नक्की.
दीनदयाळ स्वास्थ्य योजना ही काल आमच्या केरी गावात दोन दिवस ह्याची फॉर्म वितरक चालू होता. काल काल तळवाडा आणि धाकटेबाग हे दोन वॉर्ड झाले, आज पुवनवाडा आणि हे बाकीचे जे वॉर्ड होते ते ही इतक्या इतकी स्कीम बरी आहा जेणे करून सर्व साऱ्या एकदम गरीबाच्या गरीब लोकांक सुद्दां बऱ्या हॉस्पिटलांत जावन ट्रिटमेंट घेवन येता. म्हणजे जशी मेडिकलात गेले लायनीक रावंक हय असाय ना, खंय तरी तेच्या भायर मुंबयक गेलो थंय खंय तरी शीक पडलो थंय थंय काय तरी ट्रिटमेंट आहा बेंगलोरच्या हॉस्पिटलान. म्हणून ह्या स्किमीचो आमच्या लोकांक गांवांतल्या बऱ्यापैकी लाभ घेवचो अशी म्हाजी नम्र विनंती आहा.